अरे ढोंगीपणा आहे, नकलीपणा आहे, शेवटी नकली शिवसेनेचा नकली वाघ आहे, त्याच्यामुळे त्याला घाबरायचं काही कारण नाही, त्याला घाबरायचं काही कारण नाही. अरे ज्यांनी गळ्यात सुद्धा नकली दात घातला आणि सांगितलं की दात असली आहे, काय तर म्हणे, काय म्हणे, काय तर म्हणे मी स्वतः वाघाची शिकार केली आणि जेव्हा टेस्टिंगला लॅबला पाठवलं तेव्हा तो दात प्लॅस्टिकचा निघाला. जसा तो दात प्लॅस्टिकचा निघाला, नकली निघाला, तसा हा माणूसही नकली आहे. त्याच्यामुळे बांधवांनो भगिनींनो ओळखून घ्या, नकली माणसाच्या सोबत जायचं की जिथे अस्सलपणा आहे, जिथे सच्चेपणा आहे, जिथे निष्ठा आहे, जिथे विचारावर निष्ठा आहे, त्या माणसाच्या सोबत जायचं. विचार तुम्ही करायचा आहे. प्रचंड मोठी वेळ आलेली आहे, आपण नीट विचार करून मत द्यावं लागणार आहे. दोन ओळी सांगते, मेरे घर तक जो मेरे तक में आ जाते हैं, मेरे घर तक जो मेरे तक में आ जाते हैं, चंद कीड़े मेरे मिसवाक में आ जाते हैं. इन दहाड़ों में कोई दम नहीं, डरो मत, डर मत जाना. अरे इन दहाड़ों में कोई दम नहीं, डर मत जाना, भेड़िए शेर के पोशाक में आ जाते हैं. ये भेड़िया है, ये कोई शेर नहीं है. इसलिए भाई और बहनों डरो मत, डरिए मत. तुम्हाला धमकावलं जात आहे, मला कल्पना आहे साहेब. या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आता त्यांनी पाहिलंय, विकास कामं सांगून लोक ऐकत नाहीत, लोकांना लक्षात आलं यांचा फोलपणा आहे. आता काय करतायत, आता शिवसेनेच्या जुन्या लोकांना त्या ठिकाणी धमकावलं जात आहे. माझ्या मागच्या पाच वर्षामध्ये अनेक लोकांवर हल्ले करण्याचा प्रयत्न झाला, दाबण्याचा प्रयत्न झाला, धमकावण्याचा प्रयत्न झाला. आता ते सुरू आहे. आता इथल्याही अनेक लोकांना फोन जातील आणि बरेच लोक या ठिकाणी जे बसलेले आहेत याच्यापेक्षा दुप्पट संख्या या मैदानाच्या बाहेर आहे जी ऐकतेय आणि ज्या लोकांना वाटतंय की या ठिकाणी बुलढाण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उमेदवार हा निवडून आला पाहिजे, हा विचार मनामध्ये असणारी अनेक लोक आहेत जी त्या ठिकाणी मनापासून आपल्या सोबत आहेत, शरीराने येऊ शकत नसली तरी मनापासून आपल्या सोबत आहेत. आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना या ठिकाणी शब्द देते की साहेब, बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची ही जागा महाविकास आघाडीचे ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबतीने आम्ही निश्चितपणे निवडून देऊ आणि दिवाळीची भेट साहेब आपल्याला त्या ठिकाणी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून देऊ. या लोकप्रतिनिधीला, या उमेदवाराला महायुतीच्या बोलायला काहीही शिल्लक राहिलेलं नाही. आता माझ्या कुटुंबावर घसरले, आज मा-, आता माझ्या परिवारावर बोलायला लागलेत. जयश्री शेळकेवर बोलायची त्या माणसाची हिंमत नाही, माझ्या परिवारावर बोलताय. अरे परिवारावर काय बोलताय, माझ्यावर बोला. याद राखा, गाठ माझ्याशी आहे.
महिलेला जर तुम्ही त्या ठिकाणी डिवचलं, तिच्या आत्मसन्मानाला जर त्या ठिकाणी ठेच पोहोचवली तर लक्षात ठेवा की बाई त्या ठिकाणी अजिबात घाबरत नाही, ती तुम्हाला तोडीस तोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आज या बुलढाणा मतदारसंघामध्ये अनेक लोकांच्या पोटावर पाय देण्याचं काम, अतिक्रमणधारकांच्या पोटावर पाय देण्याचं काम, ज्यांचे गाळे त्यांना मिळायला पाहिजे होते ते मिळू दिले नाहीत, स्वतःच्या घरात घालण्याचं काम या व्यक्तीनं केलं. त्यांना त्यांची दा-, जागा दाखवण्याचं काम आता भविष्यामध्ये करावं लागणार आहे. यांनी इतकी पापं केलीत पाच वर्षामध्ये, तो पापाचा घडा आता भरलाय, तो आता फुटण्याची वेळ आलेली आहे. वीस तारखेला आपल्या मतदानाच्या माध्यमातून मशाल या चिन्हावर प्रचंड मोठ्या मताधिक्याने आपण मला निवडून द्यावं, विधानसभेत पाठवावं ही विनंती आपल्या सगळ्यांना करते. शेवटी एवढंच सांगते की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, वक्त आने दे बता देंगे तुझे आसमां, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है. येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड संख्येने, प्रचंड मताधिक्याने मशाल या चिन्हावर क्रमांक दोनचं बटन दाबून मला जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून द्या ही विनंती आपल्या सगळ्यांना करते, थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.